नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
नमस्कार, आज आम्ही जी एम ऑफिसला आलो आहे. जी एम ऑफिसला येण्याचं कारण असा की आता रेल्वे लोकलची प्रत्येक ट्रेन ही पंधरा डब्याची करण्यात आहे. त्याच्यात काय होत आहे, स्टेशनवर महिलांचे जे फलक आहेत ते दुसरीकडे आहेत आणि महिला डब्बा येतो दुसरीकडे. ह्याच्यात महिलांची खूप तारावरची कसरत होते. डब्बा आले म्हणजे ट्रेन थांबल्यानंतर त्यांची धावपळ होते, काही महिला पडतात, त्यांना इजा होते. तर आम्ही आज जी एम ऑफिसमध्ये अशी मागणी केली आहे की त्वरित जसे पंधरा डबे झाले त्याप्रमाणे त्यांनी त्यांची फलक जी आहे ती पंधरा डब्याप्रमाणे महिला डब्याच्या समोर लावण्यात यावे. ही मागणी करण्याकरिता आज आम्ही जी एम ऑफिसला आलो आहे. आणि आम्हाला असं सांगण्यात आलं, आमचं पत्रक स्वीकारलं गेलं आहे आणि आम्हाला असं सांगण्यात आलं आहे की लवकरात लवकर आमची जी मागणी आहे ही पूर्तता केली. धन्यवाद.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.